मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, मैत्रिणींनो, सर्वात प्रथम रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. नवरात्रीत कोणते असे आपल्याला नियम पाळायचे आहेत की जेणेकरून स्त्रियांनी चुकूनही कोणती अशी चुकूनही करायची नाहीत आपल्याला कामे, की जेणेकरून त्याचा विपरीत परिणाम किंवा केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाची मी माहिती सांगणार आहे, कारण आपण संपूर्ण पूजा करतो, देवीची सेवा करतो, कुंकुमार्चन करतो, जेवढे होईल तेवढे आपण देवीची सेवा, नामस्मरण, जप, तप सगळ्या गोष्टी करतो. पण काही गोष्टी कळत न कळत आपल्या हातून काही चुका घडतात आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या पूजेवर, सेवेवर होतो. त्यामुळे यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्समध्ये जय दुर्गा माता किंवा जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मैत्रिणींनो, नवरात्रीत देवीची 9 रूपांची पूजा केली जाते. संपूर्ण देशात नवरात्र खूप मोठ्याने साजरी केली जाते. या दिवशी देवीची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदते. देवीची आपल्यावर कृपा राहण्यासाठी, आशीर्वाद मिळवण्यासाठी देवीची खूप खूप आपण सेवा करतो. नवरात्रीत आपण व्रत करतो. वर काही छोट्या छोट्या गोष्टींचे आपल्याला मित्रांनो पालन, मैत्रिणींनो पालन करायचं आहे. याचे जर योग्यरित्या पालन केले, देवी आई आपल्यावर प्रसन्न राहते, देवीचा वास आपल्या घरी राहतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तर पहिला नियम मैत्रिणींनो असा आहे की नवरात्रीत रोज सकाळी लवकर उठावे. ब्राह्म मुहूर्ताला म्हणजे 4:30 ते 5:30 ही वेळ आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण ही वेळ देवांच्या आगमनाची असते. या वेळेत आपल्याला स्नान करून शुभ्र वस्त्र, साडी परिधान करून देवीची पूजा, नामस्मरण करायचं आहे. पूर्वी ऋषीमुनी हे ब्राह्म मुहूर्ताला उठून तपश्चर्या करायचे व देवांना प्रसन्न करायचे. त्यामुळे नवरात्रीत लवकर उठा ही खूप महत्त्वाची आणि खूप योग्य वेळ आहे. यावेळीच आपण उठावे, देवीचे नामस्मरण करावे आणि पूजेला सुरुवात करावी. दुसरा नियम असा आहे मैत्रिणींनो, देवी शेजारील घट किंवा मंगल कलश हा 9 दिवस हलवायचा नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. हे तुम्हाला माहीत असेल, पण काही जणांना माहीत नसेल. तर देवी शेजारील घट किंवा मंगल कलश हा 9 दिवस आपल्याला हलवायचा नाही. तिसरा नियम असा आहे मैत्रिणींनो, आपण अखंड दिवा लावतो तर त्याला काजळी आली तर तो जात आहे असे जर वाटत असेल तर त्याला डायरेक्ट विझवू नका किंवा काजळी काढताना जर वात विझली तर हे काजळी काढण्याआधी त्याला डायरेक्ट आपण विझवायचं नाही. त्याची वात, त्याची ज्योत दुसऱ्या दिव्याला लावून घ्या आणि मग त्याची काजळी काढण्याचा प्रयत्न करा. आणि काजळी काढताना विझला तर काही हरकत नाही, कारण त्याची ज्योत आपण दुसऱ्या दिवाला लावलेली असते. तर अशा अखंड दिवा घरात असेल तर घराला कुलूप लावू नका, कुलूप लावून जाऊ नका. घरातील एक तरी व्यक्ती आपल्या घरात असणे गरजेचं आहे, कारण आपण देवीसाठी 9 दिवस हा अखंड दिवा लावला जातो आणि त्या देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असते. देवीची सेवा करतो, नामस्मरण करतो आणि अशा वेळी ज्यावेळी देवी कोणत्याही वेळेत कोणत्याही रूपात येते आणि अशा वेळी जर आपले दार बंद असेल तर आलेल्या वाटेनं देवी परत फिरते. त्यामुळे 9 दिवस तुम्ही कुठेही अखंड दिवा असो, तुम्ही घट बसवला असाल, देवीची सेवा, नामस्मरण, दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल तर दरवाजाला लॉक लावू नका. घरातील एखादी व्यक्ती थांबवा आणि मग तुम्ही बाहेर जाऊन तुमचे काम करून या, पण घराला लॉक लावू नका. कारण हे जे 9 दिवस आहे ना, तुमच्या तपस्येचे, तुम्ही जी देवीची पूजा सेवा करता ते पाहण्यासाठी देवी आपल्या घरात अदृश्य रूपाने येते किंवा कोणत्या ना कोणत्या रूपात येत असते. तर ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवा. चौथा उपाय असा आहे की मैत्रिणींनो, नियम असा आहे की नवरात्रीच्या दिवसात आपल्या घरी चुकून कोणी सवाष्ण आली असेल किंवा कुमारिका तर तिला तसेच पाठवू नका. त्यांना काहीतरी खायला द्या आणि सवाष्ण आली असेल तर तिची ओटी भरा. देवी कोणत्या रूपात येईल हे सांगता येत नाही, हे लक्षात ठेवा. पाचवा नियम असा आहे की आपल्या स्वप्नात जर देवीचे कोणतेही रूप आले असेल, डोळे दिसले असेल किंवा तुम्हाला हिरवी साडी दिसली असेल, पाय दिसले असेल, देवीचा गजरा दिसला असेल, देवी दिसली असेल तर तुमच्यासाठी हे भाग्याचे काम आहे. तुमचे दुःखाचे दिवस आता संपले असे समजा, पण यावेळी घाबरून जाऊ नका व उठल्यावर देवीला मनापासून नमस्कार करा व माझ्या स्वप्नात देवी आई आली असे कोणालाही सांगू नका व हे तुमच्यापुरतेच ठेवा, कारण देवीने तुम्हाला तो संकेत दिलेला असतो आणि तो संकेत तुम्ही तुमच्या मनात ठेवा. कारण कोणते तरी शुभ कार्य जर आपले घडणार असेल तर देवी आपल्या स्वप्नात येऊन जाते आणि आपल्या पूजेचे किंवा तपस्येचे, नामस्मरणाचे फळ आपल्याला देवी स्वप्नात येऊन देऊन जाते. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही कोणालाही बोलू नका. जेव्हा तुमची मनातील इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही बोलला तर काही हरकत नाही, पण देवी माझ्या स्वप्नात आली असं आधीच इच्छा पूर्ण होण्याच्या आधीच तुम्ही कोणालाही सांगू नका. सहावा नियम असा आहे मैत्रिणींनो, नवरात्रीच्या काळात उपाशी राहू नये. ज्यांना जमत नसेल त्यांना सकाळ संध्याकाळ पोटभर फलाहार त्यांनी घ्यावा. उपाशी राहू नये. देव भक्तीचा भुकेलेला असतो. आपली भक्ती महत्त्वाची असते, भावना महत्त्वाची असते. नवरात्रीच्या काळात जर तुम्हाला 9 दिवस उपवास करायचा असेल तर सकाळ संध्याकाळ भरपूर फलाहार करा, खिचडी खावा, बरेच उपवासाचे पदार्थ भेटतात, फलाहार करा, दूध प्या, पण उपाशी राहू नका, कारण देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. त्यामुळे तुम्ही उपाशी राहून तुमच्या शरीराला त्रास करू नका, कारण आत्मा हा आपल्याला श्राप देत असतो. आत्म्याला कधीही आपण उपाशी ठेवू नये, ही गोष्ट लक्षात ठेवा.
सातवा नियम असा आहे मैत्रिणींनो, नवरात्रीच्या काळात काळे कपडे घालू नये. सुतक आल्यास पाहुण्यांकडून देवीची सेवा माळ चढवून घ्यावी. चामड्याचे चप्पल घालू नये. नवरात्रीत नॉनव्हेज वर्ज्य करा. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की नवरात्रीच्या काळात, नवरात्रीच्याच काळात नाही, कोणत्याही पूजेच्या वेळी आपण काळे कपडे घालू नये, हे अशुभ मानले जाते. सुतक आल्यास पाहुण्यांकडून आपण देवीची सेवा किंवा घटावरची माळ आपण घालून घ्यावी आणि नवरात्रीत चामड्याचे चप्पल घालू नये आणि नॉनव्हेज तर आपण खातच नाही, तरीही नॉनव्हेज वर्ज्य करा. बाहेर मग मी घरात बसवल्यात, मग मी बाहेर खाल्लं, बाहेर खातोय, घरातील एखाद्या व्यक्तीने बाहेर खाल्ले, तर अशी ही चूक करू नका. कारण घरातील व्यक्ती आपल्या घरातच आपण अखंड दिवा लावला आहे, घट बसवला आहे, त्यामुळे अशा 9 दिवसात आपण नॉनव्हेज वर्ज्यच करायचं आहे. चामड्याचे चप्पल घालायचे नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आठवा नियम असा आहे मैत्रिणींनो, देवीचे पाठ करायचे असतील ना, म्हणजे दुर्गा सप्तशतीचे ज्या व्यक्तींना पाठ करायचे असतील किंवा कोणताही पाठ तुम्हाला करायचा असेल तर तो करताना आपले मन मोकळे व आनंदी निर्मळ पाहिजे, मन चंचल नसावे. तुम्हाला पाठ करायचा आहे ना, अगदी मनापासून करा की दुसऱ्याने सांगितले मग मला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असं करू नका. त्या नियमांचे पालन करून अगदी मनोभावे तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. मनात टेन्शन, उदासीनता, कामाचा लोड, मुलांना बडबड करत पाठ वाचू नये, त्याचे पुण्य आपल्याला भेटत नाही. पाठ हा शांततेतच वाचावा, कारण जेव्हा आपण कोणताही पाठ असो, दुर्गा सप्तशती असो, स्वामी चरित्र सारामृत असो, गुरुचरित्र असो, कोणताही पाठ असू दे, तो पाठ वाचताना आपले मन शांत, निर्मळ, प्रसन्न पाहिजे आणि घरातील मेन वातावरण आनंदी पाहिजे. नाहीतर आपण अशी बडबड, मुलांवर चिडचिड करून जर पाठ केला तर त्यात काही अर्थ नाही. तर शांततेत पाठ करावा. जर मासिक पाळी आली असेल तर तुम्ही उपवास करा, पण देवीची पूजा सेवा घरातील व्यक्तीकडून करून घ्या. नववा नियम असा आहे मैत्रिणींनो, नवरात्रीत कोणालाही अपमानास्पद बोलू नये, कोणालाही वाईट वाटेल असे बोलू नये. सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे मैत्रिणींनो, निंदा नालस्ती करू नये, यामुळे आपण कमवलेले पुण्य दुसऱ्याला जाते. त्यामुळे या गोष्टी टाळा, कारण नवरात्रीत कोण कोणच्या कुणाच्या रूपात येईल हे सांगता येत नाही. कोणीही असो, त्यांच्यावर तुम्ही प्रेमाने बोला, प्रेमाने वागा. नाही तुमची इच्छा कुणावर बोलायची तर शांत राहा. आपण घरी येऊन नामस्मरण करा, घरात बसून नामस्मरण करा, पण कोणाचा अपमान करू नका. ही गोष्ट लक्षात ठेवा. दहावा नियम असा आहे मैत्रिणींनो, 9 दिवसात आपले केस नखे कापू नये, या गोष्टीची काळजी घ्या. 11वा नियम असा आहे, देवीला फुले पाने वाहायच्या आधी फुलांवर गोमूत्र शिंपडा, मग देवीला अर्पण करा. कारण फुले कुठून आलेले असतात हे आपल्याला माहीत नसतं, आपण डायरेक्ट आणतो आणि ठेवतो, असं नाही करायचं. त्यावर गोमूत्र शिंपडायचं आणि मग फुले पाने असेल ते आपण वाहायचे आहेत.
13वा नियम असा आहे मैत्रिणींनो, आपल्या घरात जर घरची लक्ष्मी म्हणजे आई, पत्नी, बहीण, मुलगी हिचा सन्मान करा. जर त्यांचा सन्मान केला नाही ना, देवीची कितीही सेवा करा ती फलदायी होत नाही. सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, महत्त्वाचा नियम आहे. आपल्या घरात आपण देवीची भरपूर सेवा करतो आणि घरातील पत्नीला, मुलीला पाहिजे तसं बोलतो किंवा कळत न कळत आपल्या हातून मोठमोठ्याने ओरडतो, बोलतो. तर असे करू नका. देवी ही आपल्या मुलीमध्ये, घरच्या स्त्रीमध्ये, पत्नीमध्ये, बहीण, मुलगी हिच्या रूपातच खरी देवी असते. त्यांना खुश ठेवा, त्यांना आनंदी ठेवा आणि मग देवीची सेवा करा. मगच देवी आपल्या घरात विराजमान असते आणि अदृश्य रूपाने आपल्या घरात विराजमान होते. जी व्यक्ती संपूर्ण निर्मळ अंतःकरणाने मैत्रिणींनो प्रसन्न व आनंदी राहून भक्तिभावाने सेवा करेल तिच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. देवी आईचा कृपाशीर्वाद जरूर राहील. व तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. माझा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये आणखीन काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की कळवू शकता आणि कमेंट्समध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीचे नाव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.